प्रदूषण कमी करण्यासाठी पायाभूत सुविधांच्या विकासाबरोबरच पर्यावरण संवर्धनाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी झाडे लावण्याबरोबरच स्वच्छता अभियान प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. मुंबई शहरात राबवले जाणारे स्वच्छता अभियान आता राज्यात सर्वत्र राबवण्यात येईल, असं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज इथं सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवार दिनांक 31 डिसेंबरला स्वच्छ माझा महाराष्ट्र या महास्वच्छता अभियानास प्रारंभ केला. त्यावेळी ते बोलत होते. गेटवे ऑफ इंडिया इथं झालेल्या या कार्यक्रमाला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार सदा सरवणकर, माजी आमदार राज पुरोहित, उद्योगपती नादिर गोदरेज, मुंबई महापालिका आयुक्त आय. एस. चहल, अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे, डॉक्टर सुधाकर शिंदे आदी उपस्थित होते.
एअरपोर्टमध्ये आपण सातत्याने ती सफाई चालू असते, का आपण हे करू शकत नाही? हे आपले सगळे टॅक्स पेयर आहेत, हे आपले नागरिक आहेत, हे मुंबईकर आहेत, त्यांना देखील चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपलं शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे, आपला जिल्हा स्वच्छ ठेवला पाहिजे, आपलं राज्य स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि म्हणून गाव ते शहर, शहर ते जिल्हा स्वच्छतेत आणूया, महाराष्ट्र नंबर पहिला. आणि म्हणून हे आपण काम करूया. आणि हे डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे फक्त मुंबईपुरतं थांबायचं नाही आपल्याला, तर चांद्यापासून बांद्यापर्यंत पोचायचं आहे, संपूर्ण महाराष्ट्र काबीज करायचा आहे. आणि यासाठी मोठ्या प्रमाणावर आपल्याला मॅन पॉवर, मशिनरी आज आपण पाहतोय की ज्या ज्या भागामध्ये आम्ही जातोय डीप क्लीन ड्राईव्हसाठी, त्या भागामधले नागरिक येत आहेत, त्या भागातले NGO येत आहेत, त्या भागातले शाळा कॉलेजचे विद्यार्थी येत आहेत, सगळे लोक सहभागी होत आहेत. आता फक्त हे अभियान जे आहे डीप क्लिनिंग ड्राईव्हचं फक्त मुख्यमंत्र्याचं नाही आहे, महापालिकेचं नाही, हे तुमचं जनतेचं एक हे अभियान सुरू झालेलं आहे. एक लोक चळवळ यामधून निर्माण झाली पाहिजे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की ठाणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात स्वच्छता अभियानास प्रारंभ केला, त्यानंतर हे अभियान मुंबई शहरात राबवले. या अभियानाचा परिणाम खूप चांगला आहे, त्यामुळं हे अभियान आता राज्यात सर्वत्र राबवण्यात येणार आहे. स्वच्छ माझा महाराष्ट्र अभियानासाठी एक कार्यप्रणाली विकसित करण्यात आली आहे. त्यानुसार आपल्या कार्यक्षेत्रात स्वच्छता अभियान राबवण्यात यावे. या अभियानात लोकांनी सहभागी करून घेण्यात यावे. मुंबई शहरात सुरू असलेल्या या अभियानात शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, ज्येष्ठ नागरिक संघ, विविध प्रतिष्ठान सहभागी होत आहेत. त्यामुळे या अभियानाला लोकचळवळीचे स्वरूप येत आहे. मुंबई डीप क्लीन ड्राईव्हचे एक मॉडेल तयार झाले आहे.
असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज इथं सांगितले. विकास प्रकल्पामुळे तोडाव्या लागलेल्या झाडांचे पुनर्रोपण करणार आहे. रिकाम्या जागेवर झाडे लावली जाणार आहेत. मुंबई शहरात अर्बन फॉरेस्ट संकल्पना राबवण्यासाठी विचार सुरू आहे. ठाणे शहरातील कोपरी परिसरापासून गायमुखपर्यंत ग्रीन पॅच तयार केला जात आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सांगितलं.
काल ठाण्यामध्ये क्लस्टरचं भूमिपूजन होतं, तिथे मी गेलो होतो आणि त्या ठाण्यामध्ये कोपरी, कोपरी म्हणजे आपलं तुमची बाउंड्री संपते मुंबईची, तिथून ठाण्याची हद्द सुरू होते, तिथून डायरेक्ट गायमुखपर्यंत 27 किलोमीटरचा आनंदवन पट्टा आम्ही तयार करतोय, ग्रीन कव्हर तयार करतोय. फॉरेस्ट आणि महापालिका मिळून पूर्ण जंगलामध्ये लोकांना त्याचा आनंद घेता येईल, आणखी झाडं लावता येतील, त्यामध्ये तिकडे जंगलाचं जे काय म्हणजे कुणालाही डिस्टर्ब न करता या ठिकाणी प्रदूषण कमी करण्यासाठी तो एक आम्ही त्या ठिकाणी काल प्रयत्न सुरू केला आहे, निर्णय घेतला आहे.
मुंबई शहरातील स्वच्छता कर्मचारी खरा हिरो आहे, कारण ते सकाळी लवकर उठून कामाला सुरुवात करतात, मुंबई स्वच्छ ठेवतात. या कर्मचाऱ्यांच्या वसाहती स्वच्छ ठेवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. सफाई कर्मचारी यांना विमा सुविधा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. सफाई कर्मचारी यांच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना सुरू करण्यात आली आहे, असं त्यांनी सांगितलं. मुंबई शहरात राबवले जाणारे स्वच्छता अभियान आता राज्यात सर्वत्र नेले जाणार आहे. हे अभियान आपल्या कार्यक्षेत्रात प्रभावीपणे राबवा, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध लोकप्रतिनिधींना केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे आमदार विद्या ठाकूर, आशिष शेलार, यामिनी जाधव, भारती लवेकर, प्रकाश सुर्वे, मंगेश कुडाळकर, दिलीप लांडे, कालिदास कोळंबकर यांच्याशी संवाद साधला. तत्पूर्वी महानगरपालिका आयुक्त आय. एस. चहल यांनी प्रस्तावित केले. त्यांनी मुंबई शहरात राबवल्या जात असलेल्या डीप क्लीन ड्राईव्हबद्दल माहिती दिली. यावेळी स्वच्छता कर्मचारी संदीप पवार, शीला जाधव, मच्छिंद्र सावंत, स्वमील शिरवळे, अर्चना मोरे यांचा सत्कार करण्यात आला. अतिरिक्त आयुक्त सुधाकर शिंदे यांनी आभार मानले.